खस्ता खुसखुशीत समोसे एकदम सोप्या पद्धतीने आज आपण बनवतोय, त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. नमस्कार मंडळी, चला तर मग आज बनवूया एकदम गावाकडच्या पद्धतीने, एकदम साध्या सोप्या पद्धतीने समोसे. तर खूप सोपी पद्धत आहे बनवण्याची आणि एकदम टेस्ट आणि भन्नाट चवीचे हे समोसे तयार होतात. बघू शकता किती मस्त झालेले, एकदम खुसखुशीत झालेले आहेत. अगदी सोपी पद्धत आहे बनवण्याची. कधी तुम्हाला खावीशी वाटली किंवा सकाळच्या नाश्त्याला असोत किंवा मग संध्याकाळच्या छोट्याशा भुकेसाठी असोत, नक्कीच बनवून बघा या पद्धतीने. चला तर मग इथे मी अर्धा किलोपेक्षा जास्त बटाटे घेतलेले आहेत. आता याला स्वच्छ धुवून घेतलं. त्यानंतर कुक अशा थोड्या काप करून घेतले, म्हणजे मध्यभागी थोडेसे कापलेले आहेत म्हणजे लवकर उकडतील त्यासाठी. त्यानंतर कुकरमध्ये टाकलं, दोन तांबे पाणी टाकलं आणि उकडायला ठेवली. त्यानंतर इथे मैदा घेतलेला आहे. इथे एक वाटी भरून मैदा घेतलेला आहे. तर ही वाटी भरून इथे मैदा वापरलेला आहे. त्यानंतर चवीनुसार मीठ टाकलं, एक चमचा भरून इथे ओवा टाकून घेतलेला आहे. आता आपल्याला हे गावरान तूप आहे, साजूक तूप आहे, त्याला कडकडीत गरम करायचं आहे आणि ते कडकडीत गरम तुपाचं मोहन या मैद्यामध्ये घालायचं आहे. त्यामुळे आपले हे समोसे जे एकदम खुसखुशीत तयार होतात. एकदम गरमच घालायचं आहे, त्यामुळेच खुसखुशीत होतात. जर थंड टाकलं तूप तर अजिबात ते कुरकुरीत किंवा खुसखुशीत होणार नाही, एकदम कडक होतील किंवा वातड होतील. तर आता तूप टाकून घेतलेलं आहे. त्यानंतर अशा प्रकारे गरम आहे त्यामुळे सावकाश करायचं. त्यानंतर अशा प्रकारे सगळ्या पिठाला आपल्याला चुरगळून घ्यायचं आहे, म्हणजे चोळून घ्यायचं आहे व्यवस्थित. त्यानंतर चला आता समोस्यासाठी आपण शेतातून हिरवीगार ताजी तवानी कोथिंबीर घेऊन येऊयात. तर गावाकडचं जीवन एकदम मस्त असतं, एकदम छान असं वातावरण असतं, एकदम फ्रेश असतं आणि ताजा ताजा शेतातला भाजीपाला खाण्याची मजा काही वेगळीच असते. बघू शकता किती मस्त अशी कवळी लुसलुशीत आपली इथे कोथिंबीर आहे, हिरवीगार आहे. तर मी कोथिंबीर घेतलेली आहे. त्यानंतर आता स्वच्छ धुवून घेतली आणि तिला बारीक कट करून घेतलं. त्यानंतर आपण समोस्यासाठी एक वाटण तयार करून घेणार आहोत. एक चमचा इथे धने घेतले, एक चमचा इथे मी जिरे घेतलेले आहेत. त्यानंतर इथे सासूबाईंनी पीठ मळलेलं आहे मैद्याचं, त्या मळत आहे तोपर्यंत इथे वाटण तयार तयार करायचं आहे. त्यासाठी आपण धने आणि जिरे छान असे खरपूस भाजून घेणार आहोत कमी गॅसवरती. धने आणि जिरे मी छान भाजून घेतले. इथे मैदासुद्धा आपला एकदम घट्टसर गोळा मळून घ्यायचा आहे. आपण शंकरपाळ्याला मळतो त्यापेक्षा थोडासा हलकासा नरम मळायचा आहे. त्यानंतर हे वाटणसुद्धा तयार करून घेतलेलं आहे. त्यामध्ये हिरवी मिरची आणि लसूण घालून ओबडधोबड वाटण तयार केलं. त्यानंतर मसाले घेतलेले आहे, गरम मसाला, हळद आणि कांदा लसूण मसाला आहे. त्याचबरोबर घरचासुद्धा मसाला आहे. आता बटाटे उकडून घेतले, ते सोलून घेतलेले आहे. त्यानंतर पुन्हा गॅसवरती कढाई ठेवून घेतली. आपल्याला आता याची चटणी किंवा भाजी बनवून घ्यायची आहे समोस्यासाठी. चला तर मग आता कढाई ठेवून घेतलेली आहे. आता कढाई गरम झाली की त्यामध्ये तेल टाकून घ्यायचं. तेल गरम झालं की यामध्ये आपल्याला मोहरी टाकून घ्यायची आहे. आणि सगळं वापरलेलं आहे, सगळं शेतातलंच आहे भाजीपाला, त्यामुळे एकदम फ्रेश आणि ताजा तवानाच असतो. तरी ते धनेसुद्धा शेतातलेच आहेत. त्यानंतर तेल टाकून घेतलं, मोहरी टाकली. मोहरी तडतडली की त्यामध्ये जे वाटण तयार करून घेतले होतं, लसूण, हिरवी मिरची, जिरे आणि धन्याचं, ते सुद्धा टाकून घेतलं. कमी गॅसवरती छान असं परतून घ्यायचं आहे.
तर आता खूपच मस्त हे समोसे तयार होतात. एकदा नक्की बनवून बघा या सोप्या पद्धतीने. जगातील सगळ्यात सोपी पद्धत आहे समोसे बनवण्याची आणि गावी अशा प्रकारे समोसे नक्कीच बनवले जातात. आमच्याकडे कधी खावीशी वाटली तर अशा प्र अशा प्रकारचे साधे सोपे समोसे नक्की बनवून बघा. गावाकडे काही बड्डे पार्टी असेल, छोटीशी मुलांचा बड्डे असेल तर नक्की अशा प्रकारचे बनवले जाऊ शकतात. तुम्हीसुद्धा या पद्धतीने बनवू शकता. कारण आमच्याकडे कोणाची छोटी पार्टी वगैरे असेल, बड्डे असेल मुलांचा, तर अशा प्रकारचे समोसे वाटण्यासाठी बनवतात घरीच. कारण हॉटेलमध्ये वगैरे इकडे छान असे मिळत नाही, एकदम ताजे वेगळेच असतात ती चवसुद्धा, त्यामुळे अशाच घरी बनवले जातात. त्यानंतर कोथिंबीर टाकून घेतली वाटण परतल्यानंतर आणि जे मसाले घेतलेले होते ते सुद्धा टाकून घेतले. आता यामध्ये आपल्याला बटाटे सोलून घेतलेले आहेत ना ते टाकून घ्यायचे आहेत, ते सुद्धा छान असे आपल्याला यामध्ये परतून घ्यायचे. तर कशी वाटली तुम्हाला ही रेसिपी नक्कीच कमेंट करायला अजिबात विसरू नका. तुम्हीसुद्धा या पद्धतीने अशा प्रकारचे खुसखुशीत समोसे एकदा नक्की बनवून बघा. तर आता लगेच यामध्ये बटाटे टाकून घेऊयात. बटाटे मी चुरगळून टाकलेले नाही तर डायरेक्ट टाकून घेतले आणि उलटण्याच्या सहाय्याने याला ठेचून घेतलेला आहे आणि मसाल्यामध्ये छान मिक्स करून घेतलं. तर आता बटाटेसुद्धा छान मिक्स करून घ्यायचे, परतून घ्यायचे एक दोन तीन मिनटं. त्यानंतर गॅस बंद करायचा, थंड करायला ठेवायचे. आपलं मैद्याचं मिश्रण जे आहे पीठ ते सुद्धा मळून तयार झालेलं आहे. मैद्याऐवजी तुम्ही इथे गव्हाचं पीठ वापरलं तरीसुद्धा चालणार आहे. आता यामध्ये चवीनुसार मीठ देखील टाकून घ्यायचं. मीठ टाकून घेतल्यावर पुन्हा मिक्स करून घ्यायचं. वाटल्यास अजूनसुद्धा कोथिंबीर टाकू शकता, कारण कोथिंबीर शेतातलीच आहे त्यामुळे मी कोथिंबीरचा भरपूर इथे वापर केलेला आहे. तर आता छान आपल्या इथं बटाट्याची भाजी तयार झालेली आहे. पुन्हा वरून कोथिंबीर टाकली आणि आता हे थंड करायला ठेवायचं. त्यानंतर आपण लगेचच समोसे करायला घेऊया थंड झाल्यावर. मैदासुद्धा आपला छान असा घट्टसर मळून तयार झालेला आहे. जास्त पातळसुद्धा मळायचं नाही पीठ, कारण पातळ झालं तर त्याचे समोसे छान तयार होत नाहीत किंवा खुसखुशीत देखील होत नाहीत. तर बघू शकता चटणी एकदम मस्त चविष्ट तयार झालेली आहे. आता थंड करायला ठेवलं तोपर्यंत इथे मी एक चपाती लाटून घेते मैद्याची, कारण गावाकडे कसं फरशी वगैरे असते आणि गॅस हा खाली घेतला जातो, त्यामुळे आम्ही असं पोतं आथरतो म्हणजे फरशीसुद्धा खराब होत नाही आणि सगळं खरकटं वगैरे जे सांडतं ना ते पोत्यावर सांडतं. त्यानंतर सगळं पोतं बाहेर झटकलं तरी पण सगळं घाण निघून जाते. त्यानंतर मी चपाती एकदम पातळसर अशी लाटून घेतलेली आहे. त्यानंतर अशा प्रकारे चाकूच्या सहाय्याने किंवा सुरीच्या सहाय्याने अशा प्रकारे मध्ये दोन भाग करून घ्यायचे आणि याचे समोसे बनवायचे. तुम्ही चपाती छोटी बनवली तरी पण चालेल. इथे पहिली चपाती मी थोडीशी मोठी बनवली किंवा थोडी मोठी झालेली आहे. आता एक समोसा मोठा होईल, नंतरचे समोसे मी छोटेच बनवणार आहे. चला तर मग आता अशा प्रकारे किती सोपी पद्धत आहे समोसे बनवण्याची बघू शकता तुम्ही. आता जर चपातीचं तुम्हाला किंवा समोस्याचा आकार देता येत नसेल तर हा व्हिडिओ तुम्ही नक्की बघा. त्यानंतर अशा प्रकारे सगळ्या बाजूने आपल्या इथे पाणी लावून घ्यायचं आहे आणि आता ज्या साईडने आपण कट केलेलं होतं ना त्या साईडने अशा प्रकारे दुमडायचं आहे, बघू शकता. तर अशा प्रकारे चिटकून द्यायचं आणि खालीपर्यंत आपल्याला हे चिटकूनच घ्यायचं आहे.
त्यानंतर जो एक्स्ट्राचा भाग जर असेल तर तो चाकूने तुम्ही कट करू शकता किंवा छोटा समोसा असेल तरी पण चालतंय, परंतु हा समोसा थोडा मोठा झालेला आहे. बाकीचे समोसे मी सगळे छोटेच बनवणार आहे किंवा मग थोडासा मी इथे कट करून घेणार आहे चाकूने. तर किती सोप्या पद्धतीने इथे समोसा बनवून दाखवलेला आहे. व्हिडिओ जर आवडला तर एक लाईक नक्की करा. गावाकडच्या पद्धतीने अशा प्रकारचा समोसा एकदा नक्की बनवून बघा. आता चाकूने मी कट केलं, त्यानंतर अशा प्रकारे खाली दाब देऊन घ्यायचा आहे, म्हणजे प्रेस करायचं खालच्या साईडला, म्हणजे जे मिश्रण आहे ते तेलात आपण तळायला टाकतो समोसा तेव्हा बाहेर येणार नाही. तर बघू शकता अशा प्रकारचा आपला इथे एकदम मोठ्या आकाराचा समोसा तयार झालेला आहे. बाकीचे समोसे एकदम छोट्या आकाराचे बनवायचे. हा माझ्याकडून थोडासा मोठा झालेला आहे. आता बघू शकता चपातीचा जो भाग आहे दुसरा तो थोडा छोटा आहे. आता याचा समोसासुद्धा मी तुम्हाला बनवून दाखवते. यामध्ये सुद्धा अशा प्रकारचं मिश्रण भरून घ्यायचं. जर तुमच्याकडे वाटाणा असेल, शेंगा असेल वाटाणे, त्या सुद्धा तुम्ही यामध्ये वापरू शकता. तर बघू शकता अशा प्रकारे मिश्रण तयार करून घेतलं. आता काय करायचं, पुन्हा ज्या साईडने आपण चपाती कट केलेली होती ही पोळी, आता त्या साईडने पुन्हा अशा प्रकारे दुमतून घ्यायचं, म्हणजे वरचा भागसुद्धा चिटकून द्यायचा आहे, म्हणजे तेलामध्ये टाकल्यावर विरघळणार नाही किंवा सुटणारसुद्धा नाही त्याचे पदर. बघू शकता खालच्या साईडने सुद्धा छान असं दाब देऊन घ्यायचा, म्हणजे मिश्रण बाहेर येणार नाही. तर बघू शकता दुसरा समोसासुद्धा छान तयार झालेला आहे. तर अशाच प्रकारचे सगळे छोट्या आकारामध्ये मी समोसे म्हणजेच मीडियम आकारामध्ये समोसे सगळे बनवून घेणार आहे. तर कसा वाटला तुम्हाला हा समोसाचा व्हिडिओ नक्कीच कमेंट करून सांगा. बघू शकता किती छान असा समोसाचा आकार तयार झालेला आहे. चला तर मग सगळे अशा प्रकार अशाच प्रकारचे समोसे बनवून घेऊयात. त्यानंतर समोसे बनवून घेतलेले आहेत. आता गॅसवरती कढाई ठेवली, त्यामध्ये तेल टाकून घेतलं. तेल गरम झालं की यामध्ये समोसे टाकून घ्यायचेत आणि छान मीडियम गॅसवरती आपल्याला आलटून पलटून छान दोन्ही साईडने मीडियम गॅस ठेवूनच तळून घ्यायचे आहेत. एक समोसा तळून तयार झाला, दुसरेसुद्धा समोसे मी अशाच प्रकारे तळून घेत आहे. तर बघू शकता किती सुंदर असे समोसे तयार झालेले आहेत, एकदम खुसखुशीत झालेले आहेत. तुम्हाला एक तोडून देखील दाखवते. अजून थोडेसे गरम आहे परंतु तरीसुद्धा मी तुम्हाला तोडून दाखवते. तर किती सुंदर असा समोसा तयार झालेला आहे. बघू शकता मिश्रण काठोकाठ भरलेला आहे. अशाच प्रकारचे समोसे तुम्ही देखील बनवून बघा या सोप्या पद्धतीने. व्हिडिओ जर आवडला तर लाईक नक्की करा, इतरांसोबतसुद्धा शेअर करा. तर सगळे समोसे अशा प्रकारे तळून घेतलेले आहेत. त्यानंतर त्यासोबत हिरवी मिरचीसुद्धा कट करून तळून घेतलेली आहेत.
हिरवी मिरची देखील
बघू शकता मस्त एकदमच खुसखुशीत समोसे इथे तयार झालेले आहेत.
एक.
कसा वाटला व्हिडिओ कमेंट करायला अजिबात विसरू नका. आवडल्यास लाईक करा, शेअर करा. चला तर मग भेटूया अशाच नवनवीन व्हिडिओसोबत.